GramSabha चॅनलवर आपले स्वागत आहे. आजचा विषय पशुपालकासाठी व कुक्कुटपालन व्यवसायधारकांसाठी सुवर्णसंधी. आपल्या फार्मची आजच सरकार दरबारी नोंदणी करा आणि मिळवा कृषी समकक्ष दर्जाचा लाभ. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील लाखो पशुपालकांना याचा थेट लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन व वराहपालन यासारखे व्यवसाय आता कृषी व्यवसाय म्हणून गणले जाणार आहेत आणि यामुळे त्यांना अनेक शासकीय सवलती व योजना मिळणार आहेत. या व्यवसायांना कृषी समकक्ष दर्जा मिळाल्यामुळे त्यांना काय फायदा होणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आहात GramSabha चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये शेतीसोबतच शेतकरी पशुपालन व कुक्कुटपालन यासारखे अनेक महत्त्वाचे व्यवसाय करतात. अनेक राज्यामध्ये या व्यवसायाला शेती समकक्ष, इक्विव्हॅलंट टू Agriculture मानले जाऊ लागले आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्याचे अनेक फायदे मिळतात. महाराष्ट्रातही पशुपालन आणि कुक्कुटपालनाला कृषी समकक्ष दर्जा देण्याची मागणी अनेक दिवसापासून जोर धरू लागली होती. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने या व्यवसायांना कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. कृषी समकक्ष दर्जा म्हणजे काय? जेव्हा एखाद्या व्यवसायाला कृषीच्या तोडीस तोड दर्जा दिला जातो, तेव्हा त्या व्यवसायाला देखील शेतीसारखीच शासनाची धोरणात्मक व आर्थिक मदत मिळते. उदाहरणार्थ, ज्या उद्योगांना किंवा व्यवसायाला कृषीचा दर्जा मिळतो त्यांना कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध होईल, अनुदान योजनांचा लाभ मिळवता येईल आणि जमीन करामध्ये सवलत मिळेल व योजना व प्रशिक्षणात प्राधान्य मिळेल. पशुपालन, कुक्कुटपालन व वराहपालन यासारख्या व्यवसायांना कृषी समकक्ष दर्जा मिळाल्याने काय फायदा होणार आहे? तर यामध्ये प्रथम या व्यवसायासाठी कमी व्याजदराने कर्ज उपलब्धता होणार आहे. म्हणजे पशुपालकांना आता शेतकऱ्याप्रमाणे 4% पर्यंतच्या कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध होईल. त्याबरोबरच विविध योजनांमध्ये पशुपालक, दुग्ध व्यवसाय करणारे व कुक्कुटपालन करणारे यांना सरकारी योजनांमध्ये अधिक प्राधान्य व अधिक अनुदान मिळू शकेल. त्याचबरोबर पीक विमासारखीच योजना पशुधन किंवा पक्ष्यांच्या सुरक्षेसाठी लागू करता येईल आणि कृषी विद्यापीठामार्फत प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये ह्या व्यवसायधारकांना सहभागी होण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर जमिनीवर सहजपणे गौशाळा, पोल्ट्री शेड, वराहपालन शेड इत्यादी उभारता येतील. महाराष्ट्र शासनाचा कुक्कुटपालन व पशुपालनाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा दृष्टिकोन काय आहे? तर यामध्ये प्रथम इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्रातही या व्यवसायांना कृषी समकक्ष दर्जा मिळावा अशी मागणी अनेक दिवसापासून शेतकरी वर्ग करत होताच. त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पशुपालन व्यवसायात गुंतलेल्यांची लोकसंख्या अतिशय वाढत आहे. पशुसंवर्धन विभाग आणि कृषी विभाग एकत्रित काम करत असल्यामुळे आता या धोरणाची गरज निर्माण झाली आहे. महाराष्ट्र सरकारने 2024मध्ये घोषणा केली होती की राज्यातील शाश्वत दुग्ध व्यवसायासाठी धोरण आखले जाईल. त्या अनुषंगाने महाराष्ट्र सरकारने 2025मध्ये पशुपालन व कुक्कुटपालन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. पशुपालनाला कृषी समकक्ष दर्जा मिळाल्यास अपेक्षित परिणाम काय होतील ते पाहूया. यामध्ये प्रथम ग्रामीण अर्थव्यवस्थेचा विकास होईल, शेतकऱ्यांचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील, रोजगार निर्मिती होईल, युवकांना व्यवसायाची संधी उपलब्ध होईल, महिलांचंही आर्थिक स्वावलंबन होईल आणि घरच्या घरी महिलांना व्यवसाय करणे शक्य होईल. पोषण सुरक्षा वाढेल, कारण दूध, अंडी, मांस सहज उपलब्ध होईल, त्यामुळे पोषण सुरक्षासुद्धा वाढेल. पशुपालन व कुक्कुटपालन या व्यवसायांना कृषी समकक्ष दर्जा मिळाल्याने त्यांना शासनाच्या राष्ट्रीय पशुधन अभियान योजना, पंतप्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना, कुक्कुटपालन व्यवसाय अनुदान योजना, दुग्ध व्यवसाय सशक्तीकरण योजना, माझी गोशाळा योजना, महाराष्ट्र राज्य इत्यादी योजनांचा आता सर्वसामान्य शेतकऱ्यांना लाभ होऊ शकेल. असे असले तरी ही धोरण राबवताना अनेक अडचणी समोर दिसतात. त्यामध्ये प्रथम पशुपालकांना बँक कर्ज मिळताना अनेक अडचणी निर्माण होतील. कुक्कुटपालन व्यवसायासाठी सुद्धा नियमांची गुंतागुंत आहे, अधिकृत कागदपत्रांची अडचण आहे आणि प्रशिक्षण व जागरूकतेचा अभावही आढळतो. यासाठी काही शिफारशी आपल्याला करता येतील. त्यामध्ये प्रथम शासनाने स्पष्ट निर्देश द्यावेत की पशुपालन व कुक्कुटपालन हे कृषी समकक्ष व्यवसाय आहेत आणि कोणत्याही बँकेने कर्ज देताना यामध्ये भेदभाव करू नये. बँकांनी याचा स्वीकार करावा व कर्ज प्रक्रिया सुलभ करावी. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी विशेष प्रशिक्षण केंद्रे व मोफत मार्गदर्शन शिबिरे शासनामार्फत घेण्यात यावीत. सरकारी संस्था व स्वयंसेवी संस्था यांचे सहकार्य घेऊन विविध प्रशिक्षण शिबिरे व मार्गदर्शन शिबिरे शासनामार्फत राबवण्यात यावीत. त्याचबरोबर निष्कर्ष, पशुपालन व कुक्कुटपालन हे केवळ पूरक व्यवसाय नसून ग्रामीण अर्थव्यवस्थेचा मजबूत आधार आहेत, कणा आहेत. शासनाने त्यांना कृषी समकक्ष दर्जा दिल्यास ग्रामीण भागातील शेतकरी, महिला, युवकांना स्वावलंबी होण्याची मोठी संधी मिळू शकते. त्यामुळे हे व्यवसाय फक्त आर्थिक दृष्टिकोनातून नव्हे, तर सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. धन्यवाद. कुक्कुटपालन व पशुपालन व्यवसायाला शासनामार्फत कृषी समकक्ष दर्जा मिळाल्यामुळे शासनामार्फत कुक्कुटपालन व पशुपालन करणाऱ्या व्यक्तींनाही या योजनेचा अंतर्गत लाभ मिळणार आहे. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना प्रथम आपल्या फार्मची सरकार दरबारी नोंद करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आरोग्य विभाग, पशुपालन विभागाने एक फॉर्म जारी केलेला आहे. तो कसा भरायचा आपण पाहूया. हा फॉर्म यामध्ये Animal Husbandry data about farms यामध्ये सर्वप्रथम आपला ईमेल द्यायचा आहे. ईमेल नसेल तर आपला ईमेल काढून घ्यावा. त्यानंतर नेम ऑफ ओनर, आपले नाव लिहा, आपला मोबाईल नंबर लिहा. त्यानंतर आपल्या फार्मचा ॲड्रेस, म्हणजे फार्म कुठं आहे ते गाव, तालुका, त्यानंतर जिल्हा लिहा. त्यानंतर पिनकोड द्या. त्यानंतर लॅटिट्यूड आणि लँगिट्यूड ऑफ फार्म म्हणजे अक्षांश आणि रेखांश आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर टाईप्स ऑफ फार्मिंग म्हणजे कोणत्या प्रकारचे पशुपालन तुम्ही करतात, म्हणजे शेळी तुम्ही गाई पाळता किंवा तुमचा म्हशींचा गोठा आहे, बॉयलरचा गोठा आहे, लेअरचा आहे किंवा तुम्ही शेळ्या पाळता किंवा डुक्कर पाळता, त्या अनुषंगाने माहिती लिहा, म्हणजे इथं टिक करा. त्यानंतर कपॅसिटी ऑफ शेड म्हणजे तुमच्या शेडमध्ये किती जनावरे बसण्याची क्षमता आहे. त्यानंतर तुमचे इलेक्ट्रिक मीटरचे प्रकार काय आहे, ते डोमेस्टिक आहे, कमर्शियल आहे, ॲग्रिकल्चर आहे की ॲग्रिकल्चर अदर्स आहे. त्यानंतर आपला इलेक्ट्रिक कंझ्युमर नंबर लिहा, तो आपल्याला आपल्या लाईटबरोबर मिळेल. त्यानंतर approve electric loan in kV याची माहिती लिहा आणि ॲव्हरेज इयरली युनिट कंझम्पशन, एका वर्षात तुमच्याकडे किती विजेचा वापर होतो ते लिहायचं आहे. Have you avail the loan for this farm म्हणजे तुम्ही ह्या फार्मसाठी लोन घेतला आहे का, असाल तर येस करा किंवा नो म्हणून लिहा. त्यानंतर जर कर्ज घेतला असेल तर रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे व्याजदर काय आहे आणि तुमच्या अमाऊंट ऑफ लोन म्हणजे कर्जाची रक्कम काय आहे ही माहिती लिहून अर्ज सबमिट करा.